तर आता झाले सहा वाजून पन्नास मिनिट. तर माझा आणि चहा बाकी आहे. तर आता मी जाणार आहे वर आणि माझा चहा पिणार आहे मी बनवून सनी. तर दादू सागरचं बघा इकडं कॉड उडून काय बोलतायत की कोणी एक. काय झालं रे?
सिद्ध्या सिद्ध्या.
आता बाहेर जायचं नाही हा, बाहेर जायचं नाही. मी पप्पा असतो दार खोलणार नाही, आता वरती चाललोय मी. तर चला मी आता चहा बनवणार आहे, स्पेशल चहा मस्त असा. आणि मी कशी वाटते ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
साडी का पहा, साडी का पहा.
आणि मी साडी घातली रील बनवण्यासाठी, हे बघा इंस्टाग्रामवरती रील बनवली आणि सागरनी बनवली तर मला पटली नाही ती रील, पसंत आली नाही माझी रील.
लाईक करा, फॉलो करा.
तर सागर बोलला छान बनली, टाकून दिली सागरनी, त्याला कंटाळा आलता बनवायचा म्हणून सनी. तर चला असा स्पेशल चहा इकडं बघा, आता दूध घेतलंय मी फ्रीजमधून आणि स्पेशल चहा बनवून पिणार आहे मी. तर तुम्ही पण चला आणि माझ्यासोबत चहा घ्यायला स्पेशल. मी आली आहे वर आणि चालली आता चहा बनवण्याला. आणि माझा स्वयंपाक झालाय, पोळ्या झाल्यात. दादूचे पप्पा आलते जेवण करण्यासाठी, तर त्याला बेसन आणि पोळी बनवून दिली ती मी. तर त्याच्यासोबत माझ्या आमच्या पण पोळ्या टाकून घेतल्या. त्याला आता जेवायचं नाही बोलले, मला जेवायचं नाही बोलले असं की संध्याकाळचं नाही जेवायचं. म्हणलं ठीक आहे, आमच्या नावच्या पण पोळ्या टाकून देते मी लगेच. तर आता भाजी बनवायची आहे आमच्या नावची काहीतरी. बघा मी बनवते आता चहा. चला तर माझी चालली आहे स्वयंपाकाची तयारी आणि मी आज बनवणार आहे स्पेशल डाळ खिचडी. कारण तर पोळ्या आहेत, तर भाजी काय बनवू काय बनवू विचार चालला होता. तर आता बनवणार आहे मी डाळ खिचडी मस्त अशी. हे बघा मुगाची डाळ आणि तुरीची डाळ टाकली आणि तांदूळ, हे इकडं टमाटे आणि कांदा थोडासा, ग हे तेजपत्ता, लवंग आणि मिरे, आणि हे इकडं गरम मसाला, अंबारी मसाला आणि खिचडी मसाला, थोडीशी चटणी आणि हळद आणि लसूण कुटून घेतलाय थोडासा. चला खिचडी टाकतो वेळेस भेटू. कुकरमध्ये खिचडी आणि दादू सागर तीनदा तीनदा येत आहेत रूममध्ये. आणि इकडं केलंय त्यांनी दोघांनी जाळ, जस काय यायला पाणी तापवायचं आहे दोघा.
जा.
हे बघा एवढं मोठं लाकूड घालून ठेवलं
आई मम्मी छेकायचं
शेकायसाठी, एवढं लाकूड
मग
काढते, काढ काढते, काटूक काढ काढ लवकर.
नाही जाल लागला त्याला.
एवढं मोठं काटूक शेकायसाठी घातलंय बघा.
पप्पा आहे हा म्हणजे
आहे यायला थोडी पण हे नाही, थोडी पण. एवढे नारळाचे टकरं आहेत, एवढी गोणी भरून, ही गोणी भरलेली, ही गोणी भरलेली. तर हे छोटं छोटं जाळत नाहीत, तर एवढं लाकूड घालून ठेवले शेकायसाठी. तर आता दादूचे पप्पा येतील केलंय म्हणले पण.
थांब भाजी रे बटाटा बटाटा
आणि आम्ही आत्ताच कॉल केलताय पप्पाला.
कोणतो आलू
काय बोलला पप्पाला?
मोरा भुरा आलू भाजी
आ तू काय करू राहिला? आलू भाजू राहिला.
म्हणजे उकडू राहिलो
आणि एवढा आलू आवडतो याला, उकडून की भाजून का काय?
उकडायलो चुलीवर.
नाही, उकडायचं नाही, पातेले काळे करायचे नाहीत. घासाय तुला लावीन मी. ते चमचा घ्यायचा नाही, ते चम्मच काळा होते.
या आलू तर डायरेक्ट.
टेस्टरनं टेस्टरनं भाज त्याला.
चलो.
इकडे बघा, आलू भाजण्यासाठी चाललाय. मी पण मागं मागं जाती, बघती काय कारस्थानपणा करतो.
आलू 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 चल.
आरात भाजतात, आरात. तसं जाळावर भाजत नसतात त्याला, आरात.
मग आरत टाकून देऊ का?
त्याला असं आतमध्ये दे टाकून आणि वरून लाकड लावून टाक आरामध्ये. वरतून पण आर पाहिजेत.
अरे दोन मिनिट लाकूड काढ रे दादे.
हम्म.
काढ ना काढ. उचल एक मिनिट, मला आत टाकायचं तिच्या पण दोघं उठा बरं.
चला, पूर्ण अंधार अंधार बघा.
या का अभी मैं तो कोण अभी
आणि मस्त चाललंय आता. इकडं शिट्ट्या होतात तोपर्यंत. किती पण जाळ करू नका म्हणलं तरी पण करतायत, ऐकतच नाहीत, कसेच ऐकत नाहीत. आणि डब्बे पूर्ण काळे होतात बरं, डब्याला पूर्ण कलर येतोय. त्याच्यामुळं म्हणते मी जाळ करत राहू नका या टायमाला, कारण तर धुपटन सगळं आतमध्ये येतंय ना.
थांब ना, तू बटाटा मेथी तुका
चला, भाजलं. हम्म.
किस मी
आणि आता आलेले आहेत दादूचे पप्पा.
पप्पा बोलते सबको बोलते.
ए पपई.
दादूचे पप्पा सध्या आता शॉक मध्ये गेलेत, कारण तर मी मी ब्लॉग बनवला म्हणून.
ए बोर चौक नको. आजचा ब्लॉग खतरनाक बनवलाय आणि व्हिडिओ पण चांगला बनवला.
हाली ताडील किस मी किस मी.
आज दादूचे पप्पा गेलेले आहेत शॉप मध्ये, कारण तर मी आज ब्लॉग बनवलाय म्हणून.
आज पप्पा गेले शॉक मध्ये आणि मम्मी आहे ब्लॉग मध्ये.
ए ए चुप.
नाही आज पप्पा गेले.
चला जेवण करा. ए काय काय बनवलंय जेवण?
आज का डाळ खिचडी.
आता दिवस दिवस अख्खा डाळ खिचडीत घातला.
अरे तुम्हाला बेसन करून दिलं, चपात्या करून दिल्या पाच वाजता.
आवाज मी पप्पीच घ्यायला मग.
हा अख्खा दिवस डाळ खिचडीच घातला का म्हणून राहिले.
ते चल मग आवड, चल घ्या ना वाडा. हा
पप्पा कॅडबरीचा व्हिडिओ बनवायचा
कॅडबरी खाऊन घेतो. धर तिथला एक.
बाबा का
हा तिथला घे.
तर ती तुला घे, तर ती तुला घे.
घ्या थागाला
घे रे तिथला एक. चल दरे दे तिथला एक.
आणि थागाची
दरे तिथला एक.
मम्मी मैया
Thank you. हे देऊ तर राहिले का? Thank you तर म्हणलो की मी.
दे मम्मी.
ए,
ती आहे
पोळ्या आहेत ना का सकाळच्या दुपारच्या?
पोळ्या तशाच आहेत.
मम्मी, ती आहे का ती कॅडबरी?
हा, चल झालं की नाही मग आता? एक डाळ खिचडी झाली नाही?
झाली. इकडं
अ, मम्मी, ते ना.
चल मग घे मग.
दूध ठेवलं, दूध जाईल उचलून.
कशी लागाले?
तुम्ही पापड आणणार होते ना?
दाखवलं हे काय? मी देतो तुला, मी दे.
काय पापड नाही करायचे, आणायचे. चला आवरा, साडेनऊ वाजले.
हा, चॉकलेट देतो ती.
स्वतःला खायचे असले की कशा आणता जाऊन, पटकन पळत जाऊन आणता.
नाही दे बाबा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि लवकरच
नको रे.
चौथा ज्योतिर्लिंग करायचा विचार आहे. कुठं जायचं काय नाही माहिती नाही, पण थोड्या दिवसात करायचा विचार आहे. बघू आता पुढं तुम्हाला कळलंच.
कॅडबरी.
काय ग
दे रे इकडे, त्याला फोडायला दे.
बघू दे. ए दे तर आई मम्मीला फोडा दे.
मी फोडतो,
इकडे बघा,
हां
मी फोडतो, मग फोडतो,
लोणचं आणलं, अचार.
लोणचं आणलंय ऐंशी रुपयाचं आणि दोन तीन दिवसात संपून टाका लगेच.
मी फोडतो,
रवीचं कशाला आणलं?
हे चांगलं आहे रवीचं, आपण हमेशा तेच आणतो ना.
मी फोडतो.
रवीचं नाही आणत,
हां
किती रुपयाचं आहे?
हे दुसरं आणतो याचं.
हा,
ऐंशी रुपये,
मला वाटलं आठशे रुपये.
ऐंशी रे. ते दुधूचं जाईन, दुधूचं जाईन.
नाही तर
आठशेचा आपला तर बापो. अरे आंबा कायची मेथी चांगली.
ए मेथी चांगली आणली बरं का, दोन गड्डे आणल्यात.
वापिस करतो म्हणायचं असतं ना त्याला, चांगलं नाही लागलं.
काय आहे चांगलं आहे, वापस कशाला करायचं त्या
रुचीचं चांगलं लागते, रवीचं नाही चांगलं लागत.
नाही लागत. बघ खाऊन तर बघू.
किती? मम्मी, ती कॅडबरी गायब केली.